अनेक ठिकाणी यांनी प्रशासन व्यवस्थितपणानं चालवण्याच्या ऐवजी स्थानिक काही लोकांच्या, मुठभर लोकांच्या, यांच्या हस्तकांच्या हट्टाला बळी पडून चुकीचे निर्णय घेतले. मग तो पाण्यासाठी असो, रस्त्यांसाठी असो किंवा कारखानदारीसाठी असो. विठ्ठल सहकारी साखर कारखाना स्वर्गीय औदुंबरराव अण्णांच्या छत्रछायेखाली अतिशय चांगला चालला. मधल्या काळात संकटात आला. अभिजित पाटलांनी त्या कारखान्यावर तुम्ही सगळ्यांनी त्यांचं पॅनल निवडून दिलं, त्यांनीही त्याच्यासाठी चांगले परिश्रम घेतले. पण आता अभिजित पाटलांनाच ताब्यात घेण्याचा प्रकार चालला आहे आणि त्यांना आज उद्या त्यांचा प्रवेश होईल असं मी ऐकलं. भारतीय जनता पक्षात त्यांना घेतील का? अभिजित पाटील फार धैर्यशील मोहिते पाटलांच्यासाठी काम करत होते. अभिजित पाटील फार शरद पवारांच्यासाठी काम करत होते. म्हणून एखाद्याला जसं मुसक्या बांधून आवळून दरबारात हजर केलं जातं, तसं गेल्या 2-4 दिवसात त्या बिचाऱ्यांना हजर करायचा कार्यक्रम झालेला दिसतोय. आता शेवटी माणूसच आहे, कारखानदारी आहे, प्रश्न अनेक आहे, त्यामुळे आता तूर्त ते तिकडं जात आहेत असं दिसतंय. पण माझी आपण सगळ्यांना विनंती आहे की ते का जात आहेत त्याची कारणं तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे ते जात असतील तर जाऊ दे, काही बिघडत नाही. बाकीच्यांनी आता जोरात तुतारी वाजवायला सुरुवात करा. एवढी जोरात तुतारी वाजली पाहिजे की अभिजित पाटलांना घेऊन देखील आपला काही उपयोग झाला नाही याचा अनुभव त्यांना आला पाहिजे. त्यांना अजून या भागातली पंढरपूरची माणसं आणि पंढरपूर हिसका अजून माहीत नाही. ते सगळ्या <laughs> उद्याच्या 7 तारखेला तुम्ही दाखवा. आता अभिजित पाटील नाईलाजानं तिकडे जातात. आता मोदींच्या सभेत प्रवेश होतोय का देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सभेत होतोय ते मला माहिती नाही, पण कधीतरी प्रवेश होईल या 2-4 तासात, 8-10 तासात. पूर्वी एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळी ती पलीकडे गेली आणि परत इकडे आणून त्यांचं शुद्धीकरण केलं, ते कोण?
नेताजी पालकर. तसं आपले हे नेताजी पालकर होतील, तुम्ही काय चिंता करू नका. आता परिस्थितीच अडचणीची आहे म्हणून चाललंय, ठीक आहे, आम्ही समजून घेऊ, तुम्ही समजून घ्या. पण तुम्हाला माहितीसाठी सांगतो, कोल्हापुरात सतेज उर्फ बंटी पाटील जोरात काम करतात छत्रपती शाहू महाराजांचं. त्यांच्या कारखान्याला नोटीस नाही, पर्यावरणाच्या कारणाखाली कारखान्याला क्लोजरची, बंदच करायच्या कारखान्याची नोटीस. ते तिकडे सारे पाटलांचा एक कारखाना आहे, फार चांगला कारखाना आहे. ते आपल्या सत्यजित पाटील, तुम्ही साहेब ज्यांचा प्रचार करायला जाणार आहे, आम्ही वाट बघतोय तुम्ही तिकडे कधी येताय ते, तर त्यांचा प्रचार करत होते गणपतराव पाटील, त्यांच्या कारखान्याला क्लोजरची नोटीस. सतेज पाटलांच्या हॉटेलमधल्या बारला सील. एक किती चाइल्डिश लहान मुलासारखं चाललंय, तू माझं हे कर ना तर मी तुझं हे करेन, असं हे चाललंय. त्यातला हा तुमचा इकडचा एक प्रकार, तिकडे तीन प्रकार मी तुम्हाला सांगितले. अजून काही कोण कारखानदार असतील त्यांना नोटीस येतील. सांगण्याचा मतितार्थ हा की कायम आपल्या डोक्यावर सत्ता राहणार आहे अशा आविर्भावात हे राहत आहेत आणि त्यांचं ऐकून अधिकारी देखील काम करतात. त्या अधिकाऱ्यांनी ज्या नोटीसवर सही केली त्यांनी जरा महाराष्ट्रात जरा फिरून आल्यावर त्यांच्या लक्षात येईल की ज्यांचं त्यांनी ऐकलेलं आहे त्यांचं राज्य महिन्या दोन महिन्यापेक्षा जास्त काळ आता महाराष्ट्रात टिकणार नाही. 24, मी तर 35-32 जागा येतील म्हणतोय, पण 24चा आकडा जरी ओलांडला तरी हे राज्य सरकार कोसळेल. आणि ते कोसळल्यावर चुकीची बेकायदेशीर कामं करणाऱ्या अशा सगळ्या अधिकाऱ्यांना त्रास असा शब्द वापरणे योग्य नाही, पण जरा अडचण होईल. कशा कुणाचं ऐकायचं आणि किती करायचं याचा मर्यादा ठेवली पाहिजे. आता आमच्या अभिजित पाटलांच्या कारखान्याला सील दिलं, सील मारलं. आता कारखान्याला, विठ्ठल कारखान्याला सील म्हणजे विठ्ठलाला सील, विठ्ठलाला सील करण्याचं धाडस देखील या सरकारचं आहे. त्या विठ्ठलाचे आपण सगळे वारकरी आहोत, विठ्ठलाचे भक्त आहोत. उद्याच्या निवडणुकीत त्याचा प्रत्यय हा विठ्ठलाच्या सील करण्यासाठी जे षडयंत्र रचलं त्यांना करू. विठ्ठल चालवणाऱ्यालाही तिकडं, विठ्ठल कारखाना चालवणाऱ्यालाही तिकडे घेऊन चाललेले आहेत. आम्ही अपेक्षा करतो की विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या सभासद जो औदुंबरराव अण्णांच्यावर श्रद्धा ठेवून आयुष्यभर जगला, तो सभासद पवार साहेबांच्यासाठी औदुंबरराव अण्णांनी ज्या निष्ठेनं काम केलं त्या निष्ठेनंच पवार साहेबांच्या या लढाईमध्ये सहभागी होईल आणि धैर्यशील मोहिते पाटलांना विजयी करेल अशी अपेक्षा बाळगतो.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.